हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आवाज जो आहे तर तो थोडासा खराब वाटेल तुम्हाला, कारण सर्दी ताप वगैरे बरं नव्हतं, त्याच्यामुळे आवाजामध्ये थोडा फरक वाटेल. कारण वातावरण खूपच चेंज झालं आहे, त्याच्यामुळे थोडा आवाज वगैरे जो आहे तर तो थोडासा असा चेंज झाला आहे. तर आजची जी माझी तयारी आहे तर ती चालू आहे झाडं लावायची. जी मी झाडं घेतलेली तर ती छोटा गुलाब होता, देसी गुलाब, आणि जी विड्याची पानं असतात आपली तर ती घेतलेली. पूजेसाठी विड्याची पानं खूप लागतात आणि सारखं सारखं बाहेर जाणं जमतंच असं नाही. कधी फुलं असतात तर विड्याचे फक्त विड्याच्या पानासाठीच मला बाहेर जावं लागतं. त्याच्यामुळे मग म्हटलं विड्याच्या पानाचं एक झाडच घेऊन टाकते आणि मग बाहेर जाण्यासाठी जास्त हे लागणार नाही. तर ही जी माती आहे तर ही मी कंपोस्ट बनवण्यासाठी टाकलेली, खूप दिवस झाले होते तर त्याचं कंपोस्ट जे आहे तर ते मी बनवलेलं म्हणजे कुंडीमध्येच, पण आता जास्त त्याचं म्हणजे हे झालं होतं खूप, म्हणजे पर पूर्णच कंपोस्ट बनलेलं, ती माती पूर्णच कंपोस्ट होती, थोडीशी फक्त माती होती, बाकी सगळे जे आहे तर ते कंपोस्ट होतं. तर जास्त पण हे नको म्हणून मग म्हटलं की त्याच्यामध्ये थोडीशी अशी मिक्स करून जे आहे तर ते मी टाकते. तर थोडी ही माती आणि थोडी झाडाचे जी झाडासोबत आलेली माती असते तर ती थोडीशी टाकून आणि झाडं लावून घेते. एकदम कंपोस्टमध्ये झाडं लावली तर ते सुद्धा त्याला ओव्हर होऊन जातं, म्हणून मग त्याच्यामुळे सुद्धा काही झाडं खराब होतात आणि सुकतातसुद्धा किंवा व्यवस्थित येत नाही, तर असं होतं. त्याच्यामुळे मग मी काय करते की पहिलं ते कंपोस्टची जी ज्या कुंडीमध्ये मला झाडं लावायची असते तशा एक दोन कुंड्या वेगळ्या असतात, त्याच्यामध्ये जे आहे तर ते कंपोस्ट बनवायला ठेवलेलं असतं आणि मग जेव्हा झाडं येतील तर तोपर्यंत त्याचं कंपोस्ट बनवून तयार होतं. पार पार तर एखाद एखाद दीड महिना, त्याच्यापेक्षा जास्त लागत नाही. आणि जेव्हा झाडं घेतो आपण तर तेव्हा काय करायचं, झाडांच्या आजूबाजूची जी ही माती असते तर ही एक माती काढून टाकायची. म्हणजे ती जी माती असते तर ती अशी चिकट माती असते, तर त्याच्यामुळे त्या मुळ्यांना असं फैलायला थोडंसं असं मोकळं श्वास मिळत नाही, म्हणून मग ती माती वगैरे जी आहे तर ती मी काढून टाकले. आणि त्याच्यामध्ये थोडंसं कंपोस्टची माती आणि थोडीशी त्या झाडासोबत आलेली जी माती असते चिकट तर ती थोडीशी टाकून घेतली. व्यवस्थित असं जे ते विड्याच्या पानांचं जी वेल असते तर ती लावून घेतली. ते झाड नसतं तर ती वेल असते. तर हे बघा, हे जे कंपोस्ट आहे तर हे असं हार्डली तयार झालं आहे. याच्यामध्ये दुसरं काही नाही आहे, फक्त पेपर आणि जे आपलं ओला कचरा असतो म्हणजे जे भाज्या असतात तर त्याचं मी कंपोस्ट बनवलेलं. तर याचा वास वगैरे येतो असं बरेच जण म्हणतात कंपोस्ट बनवताना, तर नाही येत. म्हणजे मी तरी जेवढे असं बनवते तर एवढ्या दिवस मला तरी वास वगैरे काही आलेला नाही. तर असं ते हे जे छान आहे तर ते झाड सॉरी वेल जी आहे विड्याच्या पानाची तर ती छान अशी लावून झाली आणि खूप छान दिसते बघा, एकदम हिरवीगार. कारण मी दोन तीन वेळेस त्याला सांगितलं तर अशीच व्यवस्थित अशी नव्हती, अशी म्हणजे एकच वेल होती किंवा तिला काहीतरी पानं तिची कुरतडलेली म्हणून मी घेतली नव्हती. ह्यावेळेस मग चांगली होती तर घेतली मग मी. आणि ह्या जी दुसरी कुंडी आहे तर याच्यामध्ये सुद्धा मी कंपोस्ट बनवायला टाकले. म्हणजे कुंड्या मी जेव्हा आणते तर तेव्हा त्याच्यामध्ये डायरेक्ट कंपोस्ट बनवायलाच टाकते, माती वगैरे काही टाकत नाही. तर आणि हा जो खालचा टोप आहे, जो टोपला आहे तर त्याच्यामध्ये माती भरून ठेवते, म्हणजे मला वेळेला कामाला येतं. आणि ती माती जी आहे तर तिला ऊन देऊन वगैरे सुकवून ठेवते, म्हणजे छान होते. तर त्याच्यानंतर हे जे देसी गुलाब आहे तर हे सुद्धा मग मी लावून घेतलं. ते सगळं किचन आहे तर ते पूर्ण साफ करून घेतलं. किचनवरच मी झाडं लावणं मला बरं पडतं, कारण माती वगैरे असते तर ती डायरेक्ट तिथे सिंकवरती तिथे धुवून टाकल्या जाते. पहिली उ थोडीफार असते तर ती भरून घेऊन भरून टाकते डस्टबिनमध्ये आणि उरलेली जी असते तर ती तिथे धुवून टाकायला होतं. आणि झाडंसुद्धा अशी छान जी आहे तर ती धुवून घ्यायला होतात. आणि झाडांना जसं धुतलं तर आपण जे पाणी टाकतो तर ते मुळापर्यंत डायरेक्ट पोचतं, पण मुळापासून पार शेंड्यापर्यंत पानापानापर्यंत पोचायला वेळ लागतो. म्हणून मग डायरेक्ट पाण्याने जर का झाडं धुता येत असेल तुमच्या इथे जर का समजा अशी जागा असेल की रोज का होऊ देत ना, थोडासा स्प्रे करून तरी झाडं धु धुता येईल तर छानच आहे. माझ्या इथे असं नाही आहे, माझ्या इथे गॅलरी आहे तर जी पाठीमागच्या विंडोमध्ये जी मी झाडं ठेवते तर ती झाडं मी धुवू शकते, तिच्यावरती पाणी टाकू शकते. पण जी समोर ठेवली आहे गॅलरीमध्ये तर तिच्यावरती टाकू शकत नाही, कारण समोरसुद्धा एक गॅलरी आहे. तर तिथे कपडे वगैरे सुकं जे सुकत टाकले असतात, कधी माणसं वगैरे उभी असतात तरी वरतून दिसत नाही, त्याच्यामुळे मी वरतून पाणी टाकत नाही. असंच झाडांना पाणी वगैरे टाकते आणि कधी लवकरच पाणी टाकणं झालं तर मग स्प्रे वगैरे करते. तर मागच्या चार दिवसामध्ये मी हे जे झाडं आहे तर हे घेतलेलं चहापत्तीचं. आणि ही जी आहे तर ही मनी प्लांट आहे, खूप सुकलेलं, पूर्ण सुकून गेलेलं, पण आता बघा त्याला एक पाकळी येते. मी नाही म्हणून असं ठेवलेलं को पाठीमागे त्याला एका बॉटलमध्ये टाकून, ही जी आहे तर ही स्प्रेची बॉटल आहे तर असं टाकून ठेवलेलं. तर छान त्याला पान फुटलं तर बरं झालं म्हणजे आलं. ही जी आहे तर ही सुद्धा देसी पिंक लाईट पिंक कलरची जी फुलं असतात देसी गुलाब, तर त्याची कटिंग आहे आणि त्यालासुद्धा लावून तीन महिने झाले तर त्याला आत्ताशी पालवी फुटायला लागली. मी सुकलेल्या जे हे असतं फांद्या तर त्यालासुद्धा पाणी घालते, तर छान त्याला पालवी फुटते खूप दिवसानंतर. आणि ही जी चार झाडं आहे तर ही मी आत्ता घेतली. ही दोन जी आहे शोची झाडं आणि चहा पावडरचं तर ते मी मागच्या आठवड्यात घेतलं आणि हे आता तर थोडंसं कार्यक्रमाला ॲन्युअल डेच्यामुळे थोडंसं बाहेर जाणं झालेलं, म्हणून मग साडी काढलेली. तो तर ॲन्युअल डे म्हणजेच ट्वेंटी सिक्स जानेवारी, सव्वीस जानेवारी होती, म्हणून मग व्हाईट कलरची साडी जी आहे तर ती घालून गेलेली. ही जी साडी आहे तरी मी मागच्या वर्षी घेतलेली आहे. तर खूप छान साडी आहे ही, म्हणजे कुठे शाळेत वगैरे घालून जायला किंवा कुठे छोट्याशा अशा पार्टीवेअर टाईप दिसते, म्हणजे असं एकदम चकाकतसुद्धा नाही आणि एकदम अशी साधी पण नाही दिसत, छान दिसते मीडियम याच्यामध्ये. मी त्याचा फोटो जो आहे तर तो इथे तुम्हाला टाकेल, म्हणजे तुम्हाला कळेल की ती नक्की कशी दिसते. तर अशा ह्या ज्या हेवी साड्या ज्या असतात थोड्या चांगल्या ह्याच्यामधल्या, तर त्या मी कशा धुते तर त्या मी पावडरमध्ये वगैरे टाकत नाही. त्याच्यासाठी मी काय करते, एक शॅम्पूचं पॅकेट एका शॅम्पूच्या पाऊचमध्ये एक ते दोन साड्या जास्त धुत नाही, एक ते दोनच साड्या टाकते, त्याच्यापेक्षा जास्त साड्या मी धुत नाही. तर आवाजामध्ये जर फरक वाटत असेल तर सॉरी, मला जरा बरं नाही आहे, पण व्हिडिओ टाकून खूप दिवस झालेली म्हणून म्हटलं व्हॉइस ओव्हर देऊन व्हिडिओ अपलोड करावा. तर ही जी साडी आहे तर ही बघा.
हिला असा ब्रश किंवा साबण वगैरे सुद्धा मी लावत नाही. थोडंसं कम्फर्ट टाकून घेतलं आहे आणि एक शॅम्पूचं पाऊच जे आहे तर ते मी टाकून घेतलं आहे आणि अशी छान जी आहे तर ती हातानेच घासून घेतली. यांना जास्त घासायची काही गरज पडत नाही. म्हणजे आपण जास्त असं नेहमी जे कपडे घालतो तर तसं यूज त्यांना करत नाही. त्या साड्या घातल्या की आपणसुद्धा छान अशी काळजी घेतो की कुठे काही हात लागायला नको, कुठे जास्त खराब व्हायला नको. म्हणून मग जिथे जिथे मला वाटलं तर तिथे तिथे मी असं हातानेच थोडंसं असं घासून घेतलं छान आणि कम्फर्ट आणि एक शॅम्पूचं पाऊच टाकून अशी जी आहे तर ती छान साडी धुवून घेतली. आणि ही जी साडी आहे, ह्या ज्या साड्या असतात ना हेवीवाल्या, तर ह्या पिळतसुद्धा नाही मी, पूर्ण म्हणजे असं हे करून ठेवते, फक्त असं टांगून ठेवते, त्याचं पाणी निघून जातं तोपर्यंत. तर हे बघा, हे असं कुठेही काही नाही, पार वार तर फॉलला थोडंसं मी खाली साडी घालते. तर ही जी साडी आहे तर अशी पाणी नितरायला तिथे टॅबवरतीच ठेवून दिली नळावरती आणि मग नंतर तिचं पाणी नितरलं आणि बऱ्यापैकी तिचं न सुकल्यासारखी झालेली, बऱ्यापैकी पाणी नितरलं म्हणजे निघून गेलं, बऱ्यापैकी पाणी ड्रेनेज झालेलं. म्हणून मग ती साडी त्या असते आहे तर ती मी आणून बेडरूम म्हणजे मध्ये जी रस्सी बांधली तर तिथे टाकली, म्हणजे व्यवस्थित सुकेल. आणि दोन दिवस मी तिला काढत नाही अजिबात, कारण बाहेर तर मी उन्हामध्ये या साड्या टाकतच नाही आणि जे घरामध्ये टाकते तर तिथेसुद्धा मी दोन दिवस छान ठेवते. आता टाकले, आता संध्याकाळी जे आहे तर ते थोडं त्याच्यावरचे जे आहे तर ते काढून टाकेल. तर अशा ह्याच्यामध्ये त्याच्यानंतर संध्याकाळी जे आहे तर ते पालकचे पराठे बनवलेली, कारण पालकाची भाजी आली तर माझ्या घरामध्ये भाजीपेक्षा जास्त पराठेच मुलं खातात आणि भाजी असेल तर ती काढून वगैरे टाकतात, म्हणून मग पराठेच बनवणं मला बरं पडतं, कारण त्यांनासुद्धा हेल्दी काहीतरी त्यांच्या पोटामध्ये जायला हवं. म्हणून मग मी काय केलं की छान असे पराठे बनवून घेतले. तर पराठ्यांची रेसिपी तुम्हाला जर हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर छान असे पराठे होतात, खायलासुद्धा खूप छान लागतात आणि हेल्दीसुद्धा असतात. कारण अशी भाजी बनवली तर मुलं काय करतात की ती भाजी काढून टाकतात, रस्सा खातात आणि भाजी काढून टाकतात. कारण पालकची भाजी आम माझ्या आमच्या इकडे सुकी बनवत नाही आणि सुकी जरी बनवली तरी ती काही ना काही नाटक करतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा.